नागपूर केंद्र आहे. 11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज जग संघर्षाच्या उंबरठ्यावर उभं असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिलेला मानवतेचा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश अधिक समर्पक ठरतो, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर विद्यापीठाच्या पटांगणावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या दिवशी आपण भारताला विश्वगुरू बनवण्याचा संकल्प करूया आणि सामाजिक समता, समरसता आणि एकता प्रस्थापित करूया, असं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. कार्यक्रमात सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांनी ग्रामगीतेतील तुकडोजी महाराजांच्या शिकवणीचा उल्लेख करत जीवनातील ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम आणि एकाग्रता आवश्यक असल्याचा संदेश दिला. याप्रसंगी 15,402 सहभागींनी ऑनलाईन तर 13,133 सहभागींनी प्रत्यक्ष उपस्थित राहून एकूण 28,553 जणांनी भारतात बंधुभाव नित्य वसुदे या गीताचं समूह गायन करून दोन विश्वविक्रम प्रस्थापित केले. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं होतो आहे. उत्पादकता वाढ, उत्पादन शाश्वतता निश्चिती, पीक काढणी तंत्रज्ञान आणि पतपुरवठा प्रणाली मजबूतीकरण यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. यात देशभरातून निवडलेल्या 100 जिल्ह्यात राज्यातल्या पालघर, रायगड, धुळे, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेड या 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आघाडीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढवण्यात येतील, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत दिले आहे. दिल्ली इथं सुरू असलेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी आज भारतानं 3 बाद 406 धावा केल्या आहे. आजच्या सकाळच्या सत्रात यशस्वी जयस्वाल 175 धावांवर बाद झाला. सध्या कर्णधार शुभमन गिल 67 तर नितीश कुमार रेड्डी 40 धावांवर खेळत आहे. आयसीसी महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज कोलंबो इथं इंग्लंडचा सामना श्रीलंकेशी भारतीय वेळेनुसार दुपारी 3 वाजता सुरू होईल. तत्पूर्वी या स्पर्धेत भारतीय महिला संघानं 3 पैकी आपल्या 2 सामन्यात विजय मिळवला आहे. भारतीय संघ गुणतालिकेत 4 गुणांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.